मध्ये आला का? ओ my God.
धर धर, गोणीत घाल.
आलो आलो. तर मित्रांनो बघा, आपण साप रेस्क्यूसाठी खूप धावपळीमध्ये आलेलो आहे. तर बघू साप कोणता आहे आणि कुठं आहे. कुठं आहे साप? नाव काय आपलं?
अनिल जगन्नाथ कोराळे.
अनिल दादा जगन्नाथ कोराळे, गाव माळे दुमाळा, मळ्याची वस्ती आहे.
माळे तुम्हाला.
तर बघू साप कोणता आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण संपूर्ण सापाची व्हिडिओ तुम्हाला माहिती दाखवू, सांगू. तर बघू, खूप अशी गर्दी जमलेली आहे आणि साप कुठं आहे रे? तर मित्रांनो बघा, आपण थोडासा दिसतोय. तर तुम्हाला कोणता साप आहे नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघू साप कुठं आहे. हे बघा, पत्र्याच्या घाळीमध्ये बसलेला आहे आणि संपूर्ण व्हिडिओ माझी नागपंचमीची मोठी कन्या ही कॅच करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली.
हा, शांत बसा, काय नाही होणार. बाहेर या नाही.
आला मध्ये आला.
मध्ये आला का? ओ my God.
लय दिवसाचं आहे तो.
तर मित्रांनो बघा, इथं अडचणीचा भाग आहे, खाली चिखल पण आहे. तर थोडं बाजूला घेऊन जाऊ आणि तिथं जाऊन तुम्हाला या सापाबद्दल पूर्णपणे माहिती देऊ. व्हिडिओ नक्की बघत राहा. तर बघू शकता या सापाचा रूप, रंग, आकार कसा आहे. तसं साईडला आपण स्क्रीनवर या सापाबद्दल माहिती टाकत आहे. त्यानंतर बघा, धामण सापाचे जे 6 प्रकार असतात ते पण आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. आणि एक सांगू इच्छितो की बघा, हा जो साप आहे उंदरं खाण्यात माहीर असतो, म्हणून त्याला इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक असं म्हटलं जातं. उंदराच्या वासाने हा साप खूप लांब अंतरावरून सुद्धा आपल्या घराजवळ येऊ शकतो, म्हणून शक्यतो आपल्या घरात उंदरं असणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यावी. आणि बघा, धामण सापाचे जे 6 प्रकार आपण पाहिले, त्यानंतर हा जो साप आहे अंडे न पिल्लं न घालता अंडे देतो. अंड्यानंतर जवळजवळ 2 ते 2.5 महिन्यानंतर पिल्लं देत असतो. अंड्यातून पिल्लं आपोआप निघत असतात. हे बघा, खूप मोठी साईज आहे. आणि बघा, धामण सापाची साईज 11 फुटापर्यंत वाढू शकते. याची साईज बघा, जवळजवळ 7.5 ते 8 फूट आहे. हा जो साप आहे खूप चंचल असतो, खूप भित्रा, खूप चपळ असतो. आणि काहींचं मत आहे की हा साप जो आहे आपल्या गाई म्हशींना पिळा घालून दूध पितो. पण बघा, असा कोणताच साप आहे नाही की जो दूध पितो. कोणताही साप दूध पित नाही. दूध दूध पिल्यानंतर सापाला निमोनिया होऊन साप मरू सुद्धा शकतो. म्हणून बघा, साप दूध पित नाही. तर चला, या सापाबद्दल आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिजे तशी माहिती दिलेलीच आहे. तर या सापाला बघा, आपण योग्य अशी काळजी, मेहनत, अनुभवानुसार एका कापडी पिशवीमध्ये त्वरित पॅक केलेलं आहे. आपण काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक, आपल्या मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमचा एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा असतो. चला तर, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकलो नाही, तरी निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळा आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.